तुम्ही ना कधी विचार केला आहे का panchkhadya modak कसे बनवता? चला आपण आज सोप्या पद्धतीने बनवू, जे तुमच्या गणपती बाप्पाला नक्की आवडतील. या मोदकाच्या प्रत्येक घासात तुम्हाला पारंपरिक चव लागेल. चला मग सुरू करू. राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. सगळ्यात पहिले आपण कढईत 1 चम्मच तूप टाकू. तूप गरम झालं त्याच्यामध्ये आता आपण हे 2 चम्मच खसखस टाकू. खसखस अशी थोडीशी तुपामध्ये भुजी घेऊ. पहा खसखस चांगली फुलली आहे आता. आता आपण याच्यामध्ये काजू, बदाम, पिस्त्याचे तुकडे टाकी घेऊ. असे लंबे लंबे बारीक तुकडे करी घेतले आहे आणि 1 मिनिट चांगले तुपामध्ये भुजी घेऊ. आता पाव कप खोबरा बुरादा टाकी घेऊ, तो बी आपण 1 मिनिट तुपामध्ये भुजी घेऊ. हा मोदक खासान तर तुम्हाला प्रत्येक घासात पारंपरिक चव लागेल. 1 चम्मच वेलची पावडर आणि 1 कप खजूर टाकी घेऊ. या खजूरच्या बिया काढी घेतल्या आणि याचे काप करी घेतले आहे. खजूर नरम होतील तर लोक आपण तुपामध्ये असं एकसारखं चालवत भुजी घेऊ. खजूर तुम्ही ना मिक्सरमध्ये बारीक करी घेतले तरी चालतील, म्हणजे लवकर होतं मिश्रण तयार. असे पंचखाद्याचे मोदक मस्त लागतात खायला. गणपतीच्या नैवेद्यासाठी चांगली रेसिपी आहे. हे मोदक कसे खायला पौष्टिक बी आहे आणि लहान पोरायला बी आवडता. आणि तुम्ही ना माझ्या चॅनलला अजून बी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओ आले की लगेच माहिती पडेल. पहा आता हे मोदकचं मिश्रण तयार झालं आहे. आता आपण एक गॅस बंद करी कढई खाली उतरू घेऊ. हे मिश्रण आपण थंड होऊ देऊ. एकदम पुरं थंड नाही होऊ द्यायचं. थोडंसं हाताला सहन होईन इथलं कोमट असलं म्हणजे याचे मोदक बनवून घ्यायचे. आता पाहिजे थोडंसं थंड झालं आहे तर आपण याचे मोदक बनवून घेऊ. आम्ही ना मोदकचा साचा घेतला आहे, याच्यात बी बनवू शकता, नाही तर आपण हातानं बी मोदक बनवू शकतो, मोदकचा आकार देऊ शकतो. आता मी पुढे तुम्हाला हाताने बी बनवून दाखवणार आहे. आता या मोदकच्या साच्यामध्ये असं मिश्रण असं बोटानं दाबी दाबी भरी घ्यायचं. या साच्यानं कसे मोदक बनवायला सोपे पडतं. पहा कसा मस्त मोदक बनला आणि कसे एकसारखे बनता येईल, लहान मोठे नाही होता. आपण हातानं बनवायला गेलो तर थोडेसे लहान मोठे होई जाता. आता मी एक मोदक तुम्हाला हातानं बनवून दाखवते. पहा असा आपण हातानं मोदक बनवू शकतो. असा दोघी हाताचा वापर करायचा आणि असा मोदक बनवायचा. हातानं बी लगेच बनतो, पण एवढंच आहे की ते थोडे लहान मोठे होऊ शकता. पहा कसा मस्त बनला आहे मोदकचं टेक्स्चर लय भारी आलं आहे. हे मोदक तुम्ही नक्की बनवा, तुमच्या गणपती बाप्पाला नक्कीच आवडतील. असे सगळे मोदक आपण आता बनवून घेऊ. पहा कसे मस्त दिसत आहे मोदक आणि याची चव बी लय भारी लागते खायला. चला मग व्हिडिओ आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला मग भेटू परत नवीन एक नैवेद्य रेसिपीमध्ये.